आपल्या रॉयल हॉटेलला नक्की भेट द्या.
नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नवीन व्यावसायिकांना आपण एक संधी देतो आणि नवीन नवीन पदार्थ आपल्याला पण बघायला मिळतात याच माध्यमातून. आज आपण रॉयल कॅफे या ठिकाणी आलेलो आहे. तर याच ठिकाणी थाळी पण मिळते व्हेज, त्याचबरोबर कॅफेचे पण पदार्थ आहेत, कॉम्बोज पण आहेत, त्याचबरोबर दूध मिसळ सुद्धा या ठिकाणी मिळते. चला तर मग बघूया ही कशी बनते, सगळी माहिती आपण घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
माझं नाव सविता तेली. आज आपण दूध मिसळ बघणार आहे.
बर
साहित्य आपण टॅमॅटो, कांदा, मोडे, हा आपला गरम मसाला, जिरा धना पावडर, हिंग पावडर आणि ही धना पावडर आहे दूध आमटीचा.
बर
हे दूध आहे. हे आपण कांदा भाजून वगैरे, खोबरं कांदा वगैरे भाजून याची पेस्ट आहे ही. हा बटाटा आहे, आलू लसूण पेस्ट आहे आणि कोथिंबीर आहे.
ओके.
हां, आता आपण तेल घातलं आहे यात. आता जिरं मोहरी टाकणार आहे. जिरं मोहरी टाकले. हा कढीपत्ता टाकतोय आपण. आता हा कांदा टाकतोय. कांदा थोडा आपण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा तो. आता आपण टॅमॅटो टाकतो. आपण त्याचा पूर्ण कच्चापणा जाऊपर्यंत त्याचं थोडंसं त्याचं त्या कांद्याला ह्याला टॅमॅटोला पाणी सुटायला पाहिजे असा भाजून घ्यायचा.
म्हणजे राधानगरीला मिळणारी आमटी जी आहे दूध आमटी, त्याच प्रकारचं केलंय का तुम्ही?
हो हो, स्पेशल. हां, तर हां तोच, हां हां, त्याच प्रकारची वेगळा एक प्रकार आहे दूध मिसळा.
मिसळ केली का त्यात? हा, मिसळ.
हां, रेग्युलर मिसळ काय आपण म्हणजे सगळीकडे मिळतेच आपल्याला, कंपल्सरी कुणीकडे पण गेला तर रेग्युलर मिसळ ही असते.
बर बर.
जरासा वेगळा प्रकार काहीतरी.
हम्म.
हे आता आलं लसूण पेस्ट. आता यात आपण बटाटा टाकतो. हां, उकडलेला बटाटा आहे हा, आपण उकडून घेतलेला आहे.
शिजवलेला आहे का?
यामध्ये आता आपण हा गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि हिंग पावडर टाकतो. म्हणजे मसाला आमचा दूध आमटीचा स्पेशल मसाला आहे, आम्ही स्वतः बनवलेला आहे हा.
हा. बर.
हा आम्ही यात वापरतो. हां, विकत आपल्याला हा दुकानामध्ये पण मिळतो, पण हां राधानगरीला मिळतो तो.
म्हणजे तुमच्याकडे मिळतोय का? हा
पण कसं आहे, विकतपेक्षा आता आम्हाला कॉस्टली म्हणजे जास्त करायला लागतं, त्यामुळे आमचं आम्ही स्वतःच बनवतो.
हा हा, बरोबर आहे. तुम्ही स्वतः करताय.
हां, कारण तो कसा पॅकेट म्हणजे महाग पडतं, महाग असतं छोटं, म्हणजे एक चमच्याचंच असतंय ते, जवळजवळ 20-25 रुपयाला पॅकेट असते.
छोटं पाकिट असतंय, महाग असतंय. हा. बर बर.
मग त्यामध्ये जवळजवळ 1 लिटर तरी होतं आहे. पण आम्हाला माहीत असल्यामुळं आम्ही स्वतःच बनवतो तो.
हा.
आता हे आहे, ही पेस्ट आहे, आपला भाजलेला म्हणजे उकडलेला कांदा आहे, कांदा, हां कांदा, खोबरं, कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे.
हम्म. कांदा भाजलेला. हम्म. कितीला आहे मिसळ इथं?
ही आपल्याकडे इथं मिसळ आता ही दूध मिसळ आहे ती 60 रुपयाला आहे.
60.
आणि यामध्ये आम्ही मोड्याचं प्रमाण जास्त वापरत नाही किंवा मोडे उकडून घेतो.
हा. बर.
मोडे हां उकडून घेतो मोडे.
उकडून घेताय.
हां, स्पेशली वाटीला ते मोडे उकडून आपण लावतोय.
हा.
बटाटा भाजी, मोडे आणि हा सार.
टाका.
हां, हे मोडे आहेत तयारच, आपले रेग्युलर मोडे आहेत, ह्यातले थोडेच फक्त वापरायचे, जास्त नाहीत वापरत.
हा.
ह्याला तेल सुटूपर्यंत या मसाल्याला म्हणजे भाजावं लागते.
हा.
इथं चटणी टाकतोय आपण, हा थोडा बुक्का टाकतोय. ह्यामध्ये आता हे दूध ओततोय आपण.
पाणी नाही घालत काय?
हां, पाणी थोडं घालतोय की.
नंतर घाल.
हां, थोडं घालतोय की.
नाही काय यात?
मीठ घालायचं जरासं, उकळी फुटू दे. उकळी फुटली नंतर मीठ टाकायचं.
हा, नंतर घालायचं.
नाही नाही, फुटत वगैरे नाही, कारण जो मसाला आपला आहे तो त्या मसाल्यामुळे दूध कधी फुटतच नाही. तुम्ही दूध सार करा किंवा दूध आमटी करा किंवा दूध मिसळ, दूध हे कधी फुटतच नाही. आहे तसंच दूध राहतंय आपलं.
तुम्ही नेहमी करताय.
हो, कायम करतोय आम्ही, आहे तसं दूध राहतंय. हां, मीठ टाकून घेऊया आपण आता.
झाली तयार?
हो, झाली. आता ही आपली तयार झाली आहे. ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया. हे आता आपलं दूध मिसळ रेडी आहे.
तयार.
हां.
पनीर आणि भाजी
नमस्कार, आपले रॉयल हॉटेलमध्ये स्वागत आहे. आपल्या रॉयल हॉटेलची स्पेशल थाळी आहे. यात येते आपली 3 चपाती, पापड, आमटी वाटी, मिक्स व्हेज भाजी, आम्रखंड, दही, सॅलेड, लोणचं, पनीरची भाजी, राईस. ही आपली फुल थाळी आहे, 150 रुपयाला येते आपली. ही लिमिटेड आहे.
लिमिटेड. ओके.
ही आपल्या हॉटेलची साधी शाकाहारी थाळी. यात 2 चपाती, पापड, राईस, मिक्स व्हेज, आमटी वाटी, दही, सॅलेड, लोणचं हे सगळं येतं ह्याच्यामध्ये. ही 100 रुपयाची थाळी आहे आपली.
किती रुपयाला?
ही आपल्या हॉटेलची स्पेशल दूध मिसळ आहे.
100.
याची किंमत 60 रुपये आहे. ही ह्यात येते दूध मिसळ, चिवडा, कांदा लिंबू, ब्रेड.
पीठ देणार आपण स्वतः.
हां, ही रिपीट, ही परत आमटी मिळेल.
रॉयल कॅफे हा आझाद चौकमध्ये इथं सिच्युएटेड आहे आणि मी इथं कायम येते आणि मी इथं सकाळ संध्याकाळचं मेसचं जेवण म्हणजे रोज घेते आणि क्वालिटी जेवणाची एकदम छान आहे आणि अगदी घरातल्यासारखं जेवण आहे.
थाळी भरपूर म्हणजे भरगच्च आहे आणि क्वांटिटीला एकदम भारी आहे आणि पनीरची भाजी पण तुम्ही बघू शकता, इथं भरपूर दिली आहे त्यांनी. टेस्ट तर एकदम अप्रतिम आहे, जबरदस्त आहे. एकदा येऊन अवश्य ट्राय करा.
ओके, बस.
रॉयल कॅफेमध्ये 199मध्ये कॉम्बो ऑफर चालू आहे. त्यामध्ये peri peri fries, veg pizza, veg burger आणि मँगो शेक अशी 199ची ऑफर चालू आहे, तर नक्की भेट द्या. 59मध्ये peri peri fries, Coca Cola हे 59मध्ये आपल्याला कॉम्बो मिळेल व मसाला मॅगी व कोल्ड कॉफी 79मध्ये.
Veg cheese sandwich, plain fries, Coca Cola हा 99मध्ये कॉम्बो चालू आहे. Veg burger, peri peri fries, cold coffee हा 149मध्ये कॉम्बो ऑफर चालू आहे.
टेस्ट खूप छान आहे. Must visit.
Pizza खूप छान आहे, आम्ही कायम येतो इथे. टेस्ट छान आहे फ्राईजची वगैरे पण.
ते एकदम क्वालिटी आहे. बऱ्याचदा आम्ही एक दोनदा इथे येऊन गेलो आहे. तुम्ही एक आवश्यक एकदा भेट द्या. Thank you.
सकाळी 9 ते 11पर्यंत असेल. आपल्यात इडली, डोसा, पावभाजी सगळे मिळेल आपल्याला. नाश्त्याचे पोहे, उपीट, शिरा वगैरे सगळे मिळेल आपल्या इथे.
डबा पण आहे.
हा, मेसचे मासिक मेंबर पण स्वीकारले जातील आपल्याकडे.
किती रुपयाला आहे?
आपला मेसचा एक डबा जर एका टाइमचा घ्यायला गेलं 40 रुपयाला पडेल आपल्याला आणि महिन्याची जर मेस घ्यायला तर आपली 24 रुपयाला, 2400 रुपयाला पडेल.
तर मित्रांनो, आपण राधानगरीला नेहमी जात असतो आणि त्या ठिकाणी दूध आमटी तर खातोच, पण कोल्हापूरमध्ये आता दूध मिसळ सुद्धा चालू झालेली आहे आणि रॉयल कॅफे या ठिकाणी आलोय. तर मस्तपैकी आपण ह्याच्यामध्ये शेव चिवडा घालूया आणि थोडासा कांदा आणि लिंबू पिळूया त्याच्यावर. एक वेगळी टेस्ट आली आहे दूध घातल्यामुळं. नॉर्मल आपली मिसळ आहे त्यापेक्षा वेगळं लागते. एक असं बटरी टाईपमध्ये त्यामध्ये टेस्ट लागायली आहे, मस्त. तर मित्रांनो, नवीनच सुरुवात आहे, एकदा नक्की एकदा ट्राय करा इथं येऊन. यांचे कॉम्बो सुद्धा खूप चांगले आहेत, त्याचबरोबर थाळी पण चांगली आहे. तुम्ही महिन्याची मेस सुद्धा लावू शकता, जवळच्या भागामध्ये ते घरपोच सुद्धा देतात. बघा, एकदा ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल.